हॅलो फ्रेंड्स, तुम्ही पाहत आहात अगदी सुंदर आणि सुरेख डिझाईन. तर अशाचप्रमाणे तुम्हाला देखील मेहंदी शिकायची असेल तर तुम्ही आपला कोर्स 7 सप्टेंबरची बॅच तुम्ही जॉईन करू शकता. यामध्ये तुम्हाला कोन मेकिंग, त्याचप्रमाणे पेस्ट कशी तयार करायची आहे, कोन कसे बनवायचे आहेत व तुम्हाला अनेक काही गोष्टी यामध्ये तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. यामध्ये तुम्हाला पोर्ट्रेट डिझाईन देखील शिकवले जाणार आहेत. जसं की स्वामींचं डिझाईन आहे, गणपती बाप्पाचं डिझाईन आहे आणि अनेक प्रकारचे पोर्ट्रेट तुम्हाला शिकवल्या जाणार आहेत. यामध्ये basic to advance bridal mehndi देखील शिकवली जाणार आहे. यामध्ये ज्यांना कुणाला अजिबातच मेहंदी काढता येत नाही असे लोक देखील तुम्ही जॉईन करू शकता. फ्लोरल डिझाईन असेल, बेल्ट डिझाईन असेल, अनेक प्रकारच्या अरेबियन डिझाईन असतात त्या देखील. त्याचप्रमाणे फिंगरवर बऱ्याचदा आपल्याला सुचत नाही की काय डिझाईन काढायची आहे, त्या देखील तुम्हाला या कोर्समध्ये शिकायला मिळणार आहेत व तुमची प्रॅक्टिकल देखील घेतली जाणार आहे. तर जर तुम्हाला हा कोर्स जॉईन करायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा व आपली सीट बुक करा.